वळूया पुढल्या महत्त्वाच्या बातमीकडे. जागा वाटपाच्या मुद्द्यावरून राऊतांवर निशाणा साधलाय नितेश राणेंनी. नितेश राणेंसह बच्चू कडूंनी राऊतांना खडे बोल सुनावले.
काँग्रेस पक्षाला लोकसभेत तीन एक जागा जास्त मिळालेल्या आहेत. त्याच्यामुळे कोणाला जर वाटत असेल की आम्ही मोठे भाऊ आहोत किंवा आम्ही अजून काही आहोत, आम्ही उंच भाऊ आहोत, पण त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे त्यांच्या जागा वाढण्यात शिवसेनेचं योगदान किती आहे हे त्यांनी अभ्यास केला.
दरम्यान महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदाचा वाद सुरूच आहे. अद्याप हा वाद सुटलेला नाही. तसंच जागा वाटपाचा मुद्दा देखील चर्चेत आहे. यावर आमदार नितेश राणे आणि बच्चू कडू यांनी प्रतिक्रिया दिली. पाहूया.
संजय राजाराम राऊत याला अचानक लोकसभेमध्ये काँग्रेसला दोनच जास्त मिळाले, सक्का भाऊ, लहान भाऊ, उंच भाऊ, हे सगळे गोष्टी अचानक त्याला आठवलेल्या आहेत. पण मुळामध्ये महाविकास आघाडीमध्ये उबाठा हे सावत्र भाऊची भूमिका निभावत आहे.
संजय राऊत नेहमीच अभ्यास न करता वक्तव्य करण्याची सवय पडलेली आहे. जेव्हा काँग्रेस आणि भाजप लढत होतं देशामध्ये, तेव्हा शिवसेना तिसरीच होती ना. मग ते पैशासाठी लढत होती का त्या शिवसेना? ती तिसरीच होती. नाही, यांचं यांचं काय महाराष्ट्र, यांचं सातबारावर, यांचं महाराष्ट्र सातबारावर यांचा सत्ता आहे.